नमस्कार, आज मी आपल्यासोबत अगदी वेगळ्या पद्धतीत बटाट्याची सुकी भाजीची रेसिपी शेअर करत आहे. महत्त्वाचं म्हणजे बनवायला अगदी पाच ते दहा मिनिटं लागतात आणि ही भाजी बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी तुम्ही ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतात. ही भाजी बनवण्यासाठी एक सिक्रेट वाटण बनवलेलं आहे, ते देखील मी तुमच्यासोबत या रेसिपीमध्ये शेअर केलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी मिक्सर ग्राइंडिंग जारमध्ये एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. सोबतच यामध्ये आपण एक हिरवी मिरची आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही लसूण सुद्धा ऍड करू शकतात, पण आज मी ही भाजी ना विदाऊट कांदा आणि लसूणची बनवत आहे, म्हणून मी यामध्ये कांदा किंवा लसूण काहीही वापरलेलं नाहीये. आता यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि सोबतच काही मसाले घालूया. तर मसाल्यामध्ये इथे मी ना एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा वापरू शकतात. सोबतच एक चमचा मी इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे, यामुळे भाजीला रंग खूपच छान येईल. सोबतच अर्धा चमचा मी तिखट लाल घेतलेला आहे. आता सोबतच मी इथे ना पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपण ना धने अख्खे वापरलेले आहे, म्हणून धने पावडर घालण्याची काही गरज नाहीये. आता ही सगळी जिन्नस आपल्याला पाणी न घालता ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे, काही अशा प्रकारे. आता यामध्ये ना मी कमीत कमी पाव कप इतपत पाणी घातलेलं आहे. यामुळे काय होईल, आपले जे मसाले आहे ते तेलामध्ये गेल्यानंतर करपणार नाही आणि भाजीला चवही चांगली येईल, म्हणून अगदी पाव कप मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे वाटण आपलं इथं बनवून तयार झालेलं आहे. बघू शकतात काही अशा प्रकारे. आता लगेचच आपण भाजी बनवून घेऊया. आता हे जर वाटण आपण बनवून ठेवलं ना तर भाजी बनवायला आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. तर सगळ्यात आधी ना आपल्याला इथे एक कढई घ्यायची आहे. इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये मी इथं दोन ते तीन चमचे ना शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कोणतंही तेल इथे वापरू शकतात. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं सोबतच चिमूटभर हिंग घातलेला आहे. जिरे छान असे तडतडले गेले की यामध्ये आपण आहे ना तीन ते चार आहे ना सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहे. या मिरच्या ना घालणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचे असतील तर तुम्ही कम्प्लिटली स्किप सुद्धा करू शकता. आता मिरच्या जर घातलेल्या असेल ना तर एवढी काळजी घ्यायची आहे की मिरच्या करपायला नको. मंद फ्लेमवरती एक दोन मिनिटांसाठी छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण. जे वाटण आपण बनवून ठेवलं होतं ते वाटण आपल्याला या स्टेजवरती ऍड करायचं आहे. आता यामध्ये ना आपण पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ना हे वाटण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाणी घातलं होतं, यामुळे काय होतं माहिती का, आपले जे मसाले आहे छान असे फुलले जातात आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ना जे काही मसाले असतात ना ते तेलामध्ये गेल्यानंतर अजिबात करपत नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात बघू शकतात तेल अगदी सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण आहे ना पाव कप इतपत वाटाणे घालूया.
आणि वाटाणे आपल्याला इथे दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर काही अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, तेल अगदी सेपरेट झालेलं आहे आणि जे काही आपलं वाटण आहे ते सुद्धा व्यवस्थित परतलं गेलेलं आहे आणि वाटाणे सुद्धा इथे हलकेसे सॉफ्ट झालेले आहे. आता या स्टेजवरती आपण तीन ते चार मीडियम साईजचे उकडलेले बटाटे यामध्ये ऍड करूया. सोबतच चवीनुसार मीठ ऍड करूया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बटाटे इथं आपल्याला खूप जास्त उकडलेले बटाटे अजिबात घालायचे नाहीये. ऐंशी टक्के उकडलेले बटाटे इथं मी वापरलेले आहे, जे की एक बाईट येतं ना त्या प्रकारचे उकडलेले हे बटाटे आहे. खूप जास्त जर ओव्हरकुक बटाटे जर तुम्ही यामध्ये घातले तर अक्षरशः तुम्ही जवे जसे जसे याला मिसळत जाईल ना तसे तसे याचे तुकडे पडून याचा अक्षरशः पिठलं होईल. म्हणून शक्य असेल तर ऐंशी टक्के उकडलेले बटाटे इथे आपल्याला वापरायचे आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मसाल्यासोबत एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे जे बटाटे आहे ना ऐंशी टक्के शिजलेले आहे पण थोडीशी कच्ची आहे, म्हणून यामध्ये ना अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे जेणेकरून हे खालून करपायला नको. आणि झाकण लावून आपल्याला मंद फ्लेमवरती हे बटाटे अगदी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. पाच ते सात मिनिटं झालेली आहे, बटाटे इथं कम्प्लिटली सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण भरभरून कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालण्यामध्ये कंजूसी करू नका, कारण की कोथिंबीरमुळे ना ही भाजी चवीला खूप चविष्ट लागते. आता तुम्हाला ना ही भाजी जर चटपटीत खायला आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर किंवा अगदी गॅस बंद झाल्यानंतर ना थोडासा लिंबाचा रस घाला, यामुळे ना आपली जी भाजी आहे ती खूप चविष्ट लागते. पण मला तसं काही नको, अगदी सिंपल हवी, म्हणून यामध्ये मी दुसरं काही आंबट पदार्थ जसे की आमचूर पावडर किंवा लिंबू काहीही घातलेलं नाही. व्यवस्थित आता कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बघा तयार झाली आपली मस्त झटपट बनणारी ही बटाट्याची सुकी भाजी. खरं सांगते, हार्डली मला ही भाजी बनवण्यासाठी ना बारा ते पंधरा मिनिटं लागलेली आहे आणि ही भाजी चवीला खूप चविष्ट लागते. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला जर सकाळी टिफिनसाठी ही भाजी बनवायची असेल ना तर हे वाटण तुम्ही रात्रीच बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी फोडणी द्या फक्त. इतकी जबरदस्त आणि सोपी ही रेसिपी आहे, त्यामुळं तुमच्या कामाची ही खूपच आहे. म्हणून एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह, तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवरती अशाच रेसिपी अपलोड करत असतो. भेटूयात पुन्हा.